जुन्नर तालुक्यातील खानगाव येथे फेटा बांधून व गुलाबाचं फूल देऊन नवोगत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. उपक्रमशील शाळा म्हणून या शाळेची ओळख निर्माण झाली आहे. अनेक नवनवीन उपक्रम शाळेत राबवले जातात. शाळा चांगली असली की मुले शिकतात असं काही नाही, तर मुले चांगली असली की शाळा कुठेही शिकतात. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. गोरगरीब नागरिकांच्या मुलांसाठी जिल्हा परिषद व महानगरपालिकेच्या माध्यमातून सरकारकडून सरकारी शाळा उपलब्ध आहे. मात्र सध्याच्या आधुनिक काळात शिक्षणाच्या खाजगीकरणात मोठी वाढ झाली आहे. स्पर्धेच्या युगात सरकारी शाळा टिकवणं हे आता मोठे आव्हान होत आहे. ग्रामीण भागातील शाळा टिकल्या तरच ग्रामीण भागातील मुले शिकतील असं मत मुख्याध्यापक सुनील घोलप यांनी व्यक्त केलं. नवगत विद्यार्थ्यांना उपशिक्षक संतोष पानसरे, रमेश कोकाटे, निशा गवारी मॅडम, मंगल कर्जुले मॅडम यांनी गुलाबाचं फूल व शैक्षणिक साहित्य देऊन स्वागत केलं. यावेळी शालेय शिक्षण कमिटीचे अध्यक्ष प्रदीप बोंबले, ग्रामपंचायत सदस्य अभिजित गांजाळे, कवी ज्ञानेश्वर काचळे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कामटकर, अजित मंडलिक, विशाल भांगरे आदी मान्यवर व पालक उपस्थित होते.
आलेले आहेत, त्यांचं स्वागत आपल्याला करायचं आहे. दरवर्षी आपण करत असतो नवीन आलेल्या मुलांचं, आहे की नाही? तसंच स्वागत यावर्षी सुद्धा आपण या ठिकाणी पहिलीला आलेल्या ही जी 6 मुलं आहेत आणि अजून एक 7 मुलं आहेत, तर त्या मुलांचं स्वागत आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या शाळेमध्ये इयत्ता 5वीमध्ये देखील बरीच मुलं दाखल झालेली आहेत, त्यांचंही स्वागत आपण या निमित्तानं या ठिकाणी करणार आहोत. या स्वागत <clears throat> समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी आज आपल्या गावातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित झालेले आहेत. त्यामध्ये आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रदीपजी बोंबले आहेत. त्याचबरोबर आपल्या गावचे विद्यमान ग्रामपंचायतीचे सदस्य अभिजितजी गांजाळे आहेत. त्याचबरोबर ज्यांनी तुम्हा सर्वांना फेटे बांधले आणि ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला नेहमी असतं ते आपल्या गावच्या तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष आणि ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच माऊली शेठ काजळे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मित्र अजितजी मंडलिक, अमितजी कामटकर, त्याचबरोबर विशालजी भांगरे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सुनील घोलप सर आहेत. सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या आजी देखील उपस्थित आहेत. या सर्वांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगाव शाळेच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि सर्वच उपस्थित झालेले तुम्ही सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, सर्व पालक, सर्व ग्रामस्थ या सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. मागच्या वर्षीचं मागील जे वर्ष होतं आपलं ते खूप आपलं आनंदात गेलं आहे की नाही?
म्हणजे खूप सारा अभ्यास देखील तुम्ही केला आणि खूप सारी मज्जा देखील तुम्ही मागच्या वर्षी केली शैक्षणिक वर्षामध्ये. तशाच प्रकारचं हे वर्ष आपल्याला घालवायचं आहे. या वर्षी देखील तुम्हाला खूप अभ्यास पण करायचा आहे आणि खूप मज्जा सुद्धा तुमची आम्ही घेणार आहे. खूप आनंदामध्ये हे वर्ष आपल्याला त्या ठिकाणी घालवायचं आहे. तर असो, जास्त वेळ न घालवता खूपच उशीर झालेला आहे. मी उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करत असताना माझ्याकडून जे चुकून एक नाव महत्त्वाचं राहिलं की आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि जे नेहमीच आपल्याला मीडियाच्या माध्यमातून आपल्या शाळेचं नाव त्यांनी तालुक्यामध्ये नाही जिल्ह्यामध्ये पसरवलं, असे आपले मार्गदर्शक आज 24 तासचे पत्रकार आदरणीय विजय शेठ बोंबले हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि ज्याप्रमाणे तुम्ही मागच्या वर्षीसारखं याही वर्षी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी नाव कमवत असतात त्या याही वेळेस मीडियाच्या माध्यमातून तुम्ही प्रसिद्धी द्यावी अशी विनंती या निमित्तानं या ठिकाणी पुन्हा एकदा करतो आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि आपण लगेचच इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या स्वागताचा कार्यक्रम या निमित्तानं या ठिकाणी करणार आहोत. मी उपस्थित सर्वांना.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.